त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं त्यांचा आता फायदा झाला होता. तुम्ही मला कसा फायदा झाला? अगोदर पाऊस कमी होता, पण वरुण देवतेनं पाऊस जास्त पाडल्यानंतर फायदा एक झाला, गाईला खाण्याकरता चारा चांगला मिळाला. बरोबर? गाईला स्नान करायचं म्हटलं तर पाण्यामध्ये जाण्याकरता पाणी कमी होतं, पण वरुण देवानं पाऊस पाडल्याच्या नंतर त्या सरोवरामध्ये, तळ्यामध्ये गाई जाऊन मनसोक्त त्या ठिकाणी स्नान करायचे. पशु असतील, पक्षी असतील, आनंदानं त्या ठिकाणी चिवचिवाट करू लागले. आनंदाचं वातावरण. गाई, जी गाय पहिली 5 लिटर दूध देत होती ती आता 7 लिटर दूध देऊ लागली. चारा चांगला मिळू लागला ना. लोक बोलत बोलत म्हणतात, जनावराचं दूध म्हटलं ना तर त्याच्या काशेमध्ये नसतं, मग कुठं असतं? त्याच्या दाढेमध्ये दूध असतं. तुम्ही मला दाढेचा आणि काशेचा कसा काय संबंध? त्याचं कारण एक आहे, प्रत्येक शेतकरी दूध काढणारा जर गाईच्या काशेजवळच जाऊन बसू लागला बकेट घेऊन आणि चारा जर टाकीत नसेल तर गाय दूध किती देईल? देऊ शकत नाही. म्हणजे तिला जसं तुम्ही चारा खाऊ घालताल तसं असणारं ते दूध देईल. गोकुळाचा असणारा परिसर, वृंदावनाचा परिसर आनंदित आणि सुशोभित. त्यावेळेला इंद्र भगवंतानं अगोदर स्वतःला झालेला गर्व कमी केला आणि श्रीकृष्ण भगवंताचे पाय पकडले आणि सांगितलं, देवा मला गर्व झाला होता, मला माफ करा. देवांनी सांगितलं, काही हरकत नाही, तुझा गर्व कमी करण्याकरताच हा अवतार घेतलेला आहे. इंद्र भगवंताचा त्या ठिकाणी गर्व कमी केला. इंद्र भगवंताचा गर्व कमी केल्याच्या नंतर मग मात्र एक दिवस ब्रह्मदेवाला गर्व झाला. ब्रह्मदेवानं काय केलं, हा खराच भगवंत आहे का हे पाहण्याकरता गायी वृंदावनाच्या परिसरामध्ये चरत असताना, शेतामध्ये चरत असताना भगवंतांनी आपल्या हातामध्ये बासरी घेतलेली आहे. गोपाळ खेळ खेळत आहेत आणि गायी चरत आहेत, पण चरत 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 गायी इतक्या लांब निघून गेल्या की गायीला पाठीमागं कसं यावं हे समजलं नाही. काय केलं ब्रह्मदेवानं, जितक्या गायी चरत दूरपर्यंत गेल्या होत्या त्या गायी चोरल्या आणि सत्यलोकामध्ये नेऊन त्या गायी बंदिस्त केल्या. आता गोपाळांनी खेळ बंद केला आणि श्रीकृष्ण भगवंताला विचारू लागले, देवा गायी दिसत नाहीत. भगवंतानं सांगितलं, मी बासरी पोवा वाजवत आहे, मला तुम्ही डिस्टर्ब करू नका. हां, तुम्ही काय करा, गायीचा शोधाशोध घ्या. गेले गोपाळ गायीचा शोधाशोध घेत असताना आता देव जवळ नसल्यामुळं ब्रह्मदेव आला आणि ब्रह्मदेवानं त्या गायीला जसं चोरलं होतं तसं गोपाळांना चोरलं. आता पहा, देवानं गायी दिसत नाहीत, गोपाळ दिसत नाहीत, म्हणून त्या दोघा जणांचा शोध घेण्याकरता सुरुवात केली. अर्धा तास एक तास झालं पण गायी गोपाळ सापडत नाहीत. आंतर ध्यान असणार त्या ठिकाणी किंवा डोळे असणारे भगवंतांनी झाकले आणि पाहण्याकरता सुरुवात केली, हे कुठं गेले असतील. भगवंताला डोळे झाकल्याबरोबर सत्यलोकामध्ये गायी आणि गोपाळ दिसली आणि ते ब्रह्मदेवाचं कृत्य दिसलं. देवानं विचार केला, ब्रह्मदेवाला सुद्धा गर्व झालेला आहे, आता याचा सुद्धा गर्व कमी केला पाहिजे. काय केलं देवानं? जितक्या गायी होत्या तेवढ्या गायीचे रूप भगवंतानं घेतली, जितके गोपाळ होती तेवढी रूप भगवंतानं त्या गोपाळांची घेतली. आणि जशाला तसं सायंकाळ झाल्याच्या नंतर वृंदावनाच्या परिसरामध्ये आले घरी. जे गायीचे वासर होते त्या वासरांना समजलं नाही की आमची आई ही खरी आहे का खोटी आहे. किती विचार करायची गोष्ट आहे पहा. खरी आई सत्यलोकामध्ये आहे, पण भगवंतांना त्यांना भूल पाडली, समजूच दिलं नाही. याच्या पुढे सांगतो, जे आई आणि वडील होते त्यांना आपला बालक समजला नाही की हा खराच बालक आहे का. किती दिवसापर्यंत महाराज? एक वर्षापर्यंत. आपलं वर्ष वेगळं आणि ब्रह्मदेवाचं वर्ष वेगळं. आपल्या आणि त्याच्या वर्षाची फार गणना आहे. प्रत्येक दिवसाला ब्रह्मदेव यायचा, गाई गोपाळ चोरून न्यायचा आणि देवानं प्रत्येक दिवसाला गाई आणि गोपाळ तयार करायचे आणि ते असणारा भाग जशाला तसा एक वर्षापर्यंत चाललं. शेवटी कोण थकलं माहिती? शेवटी ब्रह्मदेव थकला. का थकला माहिती? थकणार नव्हता, पण दररोजचे जेवढे चोरून आणत होता ते नेमके ठेवायचे कुठं याचा प्रश्न त्याला पडला ना. आता पहा, अगोदर आपण जर किरायानं राहत असेल ना, भाड्यानं, तर तुम्ही ज्यावेळेला सुरुवातीला इथं आलात ना, तुमचा संसार पोत्यामध्ये असतो बरं का. पोत्यामध्ये येत असताना संसार पोत्यामध्ये असतो, तेवढ्या संसारावर आनंदात कुटुंब चलतं. आता 3-3 4-4 मजली जरी तुम्ही घरं बांधली असतील तरी तुम्हाला ते आता पुरणात बरं का आता, बरोबर का? अपेक्षा वाढल्या. ब्रह्मदेव सत्यलोकामध्ये राहणारा इतका श्रीमंत, सृष्टी निर्माण करणारा, तो थकला आणि शेवटी त्याच्या गोष्ट लक्षात आली की खरंच असणारा आहे ईश्वर आहे. ब्रह्मदेव खाली आले, आणि श्रीकृष्ण भगवंताचे पाय धरले आणि 1000 वर्षापर्यंत सारखे नमस्कार करत होते. देवा, मी तुम्हाला ओळखलं नाही बरं का, मला माफ करा देवा, मी तुम्हाला ओळखलं नाही. त्याचं कारण एक आहे, न जाणं शरणांगती जर आपण नाहीच केली तर सृष्टीचं असणारं कार्य बिघडतं, माझं पद निघून जाईल. याच्याकरता 1 वर्षापर्यंत शरणांगती करू लागले. नामदेव महाराज वर्णन करतात, ज्ञान अभिमान ब्रह्मी यासी. पहा, ज्ञानाचा अभिमान ब्रह्मदेवाला झाला आणि म्हणून चोरीले गायी वत्सासी. ज्ञानाचा अभिमान ब्रह्मदेवाला झाला आणि ब्रह्मदेवाला अभिमान झाल्याच्या नंतर ब्रह्मदेवानं गायी आणि वत्स चोरले. भगवान श्रीकृष्णानं माफ केलं आणि सांगितलं, जेवढे गायी आणि वासरं नेले होते ना बाबा, ते परत आणून दे. जशाला तसे परत आणून दिले. आता भगवंतानं सगळे आपले रूप नष्ट केले आता आणि जुनं असणारं जे रूप होतं ते रूप ठेवलं. आता जे ओरिजिनल सुरुवातीचे गोपाळ होते ते सायंकाळी घरी गेल्याच्या नंतर आई आणि वडिलांना सांगू लागले, आई आम्ही 1 वर्षापर्यंत सत्यलोकामध्ये होतो बरं का. आईनं वडिलांनी प्रश्न केला, अरे बाबा दररोजच इथं होता? नाही आई, जे दररोजचे इथं येत होते ती श्रीकृष्ण भगवंताची लीला होती, आम्ही मात्र सत्यलोकामध्ये होतो. ही भगवंतांनी ज्ञान अभिमान असणाऱ्या ब्रह्मदेवाचा सुद्धा गर्व हरण केला. पुढं वर्णन केलेलं आहे, वृंदावनाच्या परिसरामध्ये काही माता भगिनी होत्या, काही कुमारिका होत्या आणि त्यांनी कात्यायनी देवीचं असणारं व्रत केलं. कात्यायनी देवीचं व्रत कसं करायचं, तर त्यांनी त्या यमुना नदीच्या असणाऱ्या पाण्याच्या जवळ जायचं, तिथली असणारी रेती घ्यायची, आईची असणारी मूर्ती तयार करायची, तिला हळद कुंकू असणारं व्हायचं, तिचं दर्शन घ्यायचं आणि आईला एकच गोष्ट मागायची, आई तुला जर काही देता येत असेल तर श्रीकृष्ण भगवंतच पतीच्या स्वरूपामध्ये आम्हाला मिळावा, एवढा असणारा या ठिकाणी आमच्या मागणीचा असणारा भाग आहे. एक दिवस नाही, भरपूर दिवसापर्यंत हे व्रत. पण कसं आहे, काही गोष्टी झाकत नाहीत. गोपाळांनी ही गोष्ट पाहिली आणि गोपाळांनी श्रीकृष्ण भगवंताला सांगितलं, देवा कात्यायनी देवीचा असणारं व्रत या कुमारिका करीत आहेत, म्हणून देवा तुम्हाला काहीतरी युक्ती करावी लागेल. काय केलं देवानं, त्या कात्यायनी देवीचं व्रत करणाऱ्या कुमारिका स्नान करण्याकरता पाण्यामध्ये जायच्या, पण कपडे मात्र काठावर ठेवायच्या. आता भगवंतांनी त्यांची खोड करण्याकरता काय केलं, दररोजच्या नित्यनियमाप्रमाणे ते पाण्यामध्ये असणारे आंघोळ करण्याकरता गेल्या. देवानं सगळे असणारे वस्त्र उचलले आणि कदंबाचा असणारा वृक्ष त्याच्यावर जाऊन भगवंत थांबले. आता 15 मिनिट 20 मिनिट झाल्याच्या नंतर स्नान वगैरे झालं आणि पाण्याच्या बाहेर येऊ लागल्या त्या गोपिका कुमारिका. पण पाण्याच्या बाहेर येत असताना काठावर आपले वस्त्र आहेत का सहज पाहण्याकरता सुरुवात केली तर काठावर वस्त्र नाहीत. आता पहा, कधीही तीर्थक्षेत्रावर गेल्याच्या नंतर स्नान जर करायचं असेल ना, कपड्याची फार काळजी घेणं गरजेचं आहे बरं का. हा, तीर्थयात्रेला तुम्ही गेलात तर स्नानाकरता गेल्याच्या नंतर माणूस कपड्याच्या जवळ हिशोबात ठेवायचा असतो बरं का. जर माणूस जर कपड्याच्या जवळ जर हिशोबात नसेल तर असं गृहीत धरायचं की आपले असणारे जे कपडे आहेत आता व्यवस्थित राहणार नाहीत, मग पैसे असणारे जे काही भांडवल आहे आपल्या जवळचं काही शिल्लक राहणार नाही. चोरटे एवढे हुशार असतात ना कपडे पळवणारे, काय वर्णन करावं. एक घटना घडलेली सांगतो. 10-12 असणारे.